अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. सर्व स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ. तर लास्ट व्हिडिओमध्ये मी बोलल्याप्रमाणे स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथीच्या दिवशी अक्कलकोटचे दर्शन झालेले हे व्हिडिओ मी आज टाकतेय. Sorry for late. तर त्याआधी मी एक छोटासा तुम्हाला माझा अनुभव सांगते स्वामी समर्थांचा. स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथीच्या आधी एक 10 दिवस आधी मी फेसबुकवरती एक पोस्ट पाहिली होती की तू लवकरच अक्कलकोटला येणार आहेस माझ्या दर्शनासाठी, आणि ती गोष्ट खरंच खरी झाली. आणि thanks for ज्यांनी ती पोस्ट टाकली आणि हे तसंच झालं सेम. आणि अशा पोस्टमुळे आपल्याला स्वामी समर्थावरती अजून जरा जास्त विश्वास बसायला लागतो. तर हा माझा छोटासा अनुभव होता. जेव्हा केव्हा माझ्या मनात आलेला आहे की मला अक्कलकोटच्या दर्शनासाठी जायचं आहे, तेव्हा तेव्हा स्वामी समर्थांनी मला बोलवून घेतलेला आहे. हा माझा खूप चांगल्या प्रकारे अनुभव आलेला आहे. त्या दिवशी स्वामी समर्थ महाराजांनी माझ्याकडून खूप चांगली सेवा करून घेतली आणि तशी रोजचीच माझी सेवा असते, पण त्या दिवशी सुद्धा स्वामी समर्थांचे दर्शन झाले. स्वामी समर्थांची खूप चांगल्या प्रकारे सेवा झाली आणि खरंच खूप लकी आहे म्हणायचं मी. आणि खरंच तसे सर्व स्वामी सेवेकरी सुद्धा खूप लकी आहेत, जे की स्वामी समर्थ महाराजांची ते सेवा करतात. पूर्वपुण्य होत्या गाठी म्हणून घडल्या या गोष्टी, म्हणूनच आपण स्वामी सेवेमध्ये आहोत. तर त्या दिवशी खूप चांगल्या प्रकारे माझं स्वामी समर्थांचं दर्शन झालं. जेव्हा केव्हा मी इतर वेळेस गेली तेव्हा मला स्वामी समर्थांची मूर्तीच बघायला भेटायची नाही, बट या वेळेस खूप डोळे भरून मी त्यांना बघितलं आणि खरंच खूप प्रसन्न वाटत होतं, खूप छान वाटत होतं आणि त्यांचे दर्शन झाले. आता 2-3 महिने मला बघायला लागणार नाही. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.